मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञानावर आधारित मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहेत, जे की police bharti, talathi Bharti आणि mega Bharti अंतर्गत जे बाकीच्या पोस्ट आहेत त्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत. त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत बघा. आणि एक तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की police bharti, talathi Bharti आणि मेगा भरतीसाठी ज्या एक्झाम आहेत त्यासाठी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे टेस्ट सिरीजवर का सर्वांसाठी कंबाईन हा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याप्रमाणे पाहिजे, हे तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ चालू करूया. पहा, प्रश्न क्रमांक एक, पृथ्वीचा एकमात्र नैसर्गिक उपग्रह कोणता? ऑप्शन आहेत बुध, शुक्र, चंद्र आणि नेपच्यून. याचं उत्तर आहे चंद्र हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत करावती, कोलकाता, मुंबई, पाटणा. याचं उत्तर आहे करावती हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहेत जे जे थॉम्सन, आईन्स्टाईन, न्यूटन आणि चार number option none of above. तर याचं उत्तर आहे जे जे थॉम्सन हे याचं, सॉरी माफ करा मित्रांनो, तर याचं जे उत्तर आहे न्यूटन हे याचं योग्य उत्तर आहे. ग्रॅव्हिटेशनचा शोध चा शोध न्यूटन यांनी लावला. प्रश्न क्रमांक चार, खजुराहो कोठे आहे? खजुराहो हे मध्य प्रदेशमध्ये आहे मित्रांनो. यानंतर प्रश्न क्रमांक पाच, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक तांदूळ उत्पादन होते? ऑप्शन आहेत केरळ, पश्चिम बंगाल, ओरिसा आणि तमिळनाडू. याचं उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये सर्वात जास्त तांदूळाचे उत्पादन केले जाते. प्रश्न क्रमांक सहा, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन कोणी लिहिले आहे? ऑप्शन आहेत रवींद्रनाथ टागोर आणि बंकिमचंद्र चटर्जी. राष्ट्रगीत इथं विचारले तर रवींद्रनाथ टागोर हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, शीख धर्माचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन आहेत गुरु नानक देव, गुरु हरगोविंद, गुरु रामदास, गुरु गोविंद सिंग. तर याचं उत्तर आहे गुरु नानक देव हे शीख धर्माचे संस्थापक आहेत. ऑप्शन क्रमांक एक एक हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? ऑप्शन आहे शौर्य पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, खेलरत्न पुरस्कार. तर याचं योग्य उत्तर आहे भारतरत्न हा सर्वात मोठा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, कलम तीनशे सत्तर कोणत्या राज्यास लागू होते? ऑप्शन आहेत हरियाणा, कर्नाटक, जम्मू आणि काश्मीर आणि पंजाब. तर याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. ऑप्शन क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, भविष्य धातू कोणत्या धातूस म्हणतात? ऑप्शन आहेत सोने, प्लॅटिनम, टायटॅनियम आणि चांदी. भविष्य धातू हे टायटॅनियम या धातूस म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक अकरा, मुख्यमंत्री यांची नेमणूक कोण करतो? मुख्यमंत्री यांची नेमणूक कोण करतो? ऑप्शन आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद आणि राज्यपाल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, राज्यपाल हे मुख्यमंत्र्यांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक बारा, वायुमंडलीय दाब कशाने मोजतात? ऑप्शन आहेत बॅरोमीटर, तापमापक, पास्कल आणि हायग्रोमीटर. तर याचं जे योग्य उत्तर आहे बॅरोमीटर हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? ऑप्शन आहेत पृथ्वी, बुध, मंगळ आणि गुरु. तर सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह बुध हा आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पूर्वोत्तर भागातील सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन आहेत सिक्कीम, मेघालय, मिझोराम आणि अरुणाचल अरुणाचल प्रदेश. तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश हे पूर्वोत्तर भागातील सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रँड ट्रंक रोडचे निर्माण कोणी केले? ऑप्शन आहेत बाबर, अकबर, शेरशाह सूर आणि हुमायून. ग्रँड ट्रंक रोडचे निर्माण शेरशाह सूर यांनी केले. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहेत Gandhiji, Lord Ripon, A O Hume, Jawaharlal Nehru. तर याचं उत्तर आहे ए ओ ह्यूम हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, प्लासीची लढाई कधी झाली? ऑप्शन आहेत इसवी सन सतराशे सत्तावन्न, इसवी सन सतराशे चाळीस, इसवी सन सोळाशे नव्वद का इसवी सन अठराशे सत्तावन्न. तर प्लासीची लढाई ही इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये झाली. प्रश्न क्रमांक अठरा, अलीगड कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत मिठाई, कुलूप, पर्यटन आणि हँडीक्राफ्ट. तर याचं योग्य उत्तर आहे कुलूप निर्मितीसाठी अलीगड हे शहर प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन आहेत घार, गरुड, हंस आणि मोर. तर याचं योग्य उत्तर आहे मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे भारताचा. प्रश्न क्रमांक वीस, स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. ऑप्शन क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता आहे? ऑप्शन आहेत आफ्रिका, अमेरिका, आशिया आणि अंटार्क्टिका. तर याचं योग्य उत्तर आहे आशिया खंड हा बा पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड आहे. प्रश्न क्रमांक बावीस, जपानची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत हिरोशिमा, टोकियो, नागासाकी किंवा वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं उत्तर आहे टोकियो ही जपानची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशास म्हणतात? The country of rising sun असे कोणत्या देशास म्हणतात? ऑप्शन आहेत अमेरिका, रशिया, चायना आणि जपान. तर याचं जो योग्य उत्तर आहे जपान हे असं याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक चोवीस, हिमसागर एक्सप्रेस कोणत्या शहरांमध्ये धावते? ऑप्शन आहे जम्मू ते कन्याकुमारी, मुंबई ते कोलकाता, दिल्ली ते मुंबई किंवा बेंगलोर ते कोलकाता. तर याचं उत्तर आहे जम्मू ते कन्याकुमारी या दोन शहरांमध्ये हिमसागर एक्सप्रेस ही धावते. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत सिंह, वाघ, चित्ता आणि बिबट्या. याचं योग्य उत्तर आहे वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. आणि महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू, शेकरू हा महा-, महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. तर हा व्हिडिओ होता जनरल नॉलेजवर आधारित सर्व परीक्षेसाठी उपयुक्त. तुम्ही खाली कमेंट करून सांगायचं आहे की व्हिडिओ कसा आवडला आणि लाईक करायचा आहे व्हिडिओ आवडला असेल तर, आणि तुम्ही सांगायचं आहे की तुम्हाला सेपरेट व्हिडिओ हवे आहेत police bharti, talathi Bharti आणि मेगा भरतीसाठी टेस्ट सिरीजचे का सर्वांसाठी कंबाईन व्हिडिओ हवा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.